काय करताय हो?
काय नाही, बसलोय का?
काय नाही, असंच विचारते काय करताय म्हणून.
अगं, बसलोय निवांत मस्तपैकी आपलं. काय काम धाम नाही आता म्हणून बसलोय आपलं निवांत.
माझं काम होतं हो तुमच्याकडं.
काय काम होतं?
म्हणजे नाही का तुम्ही मला म्हणता तू शाळा शिकले नाही, तुला काय अक्कलच नाही, बिंडो खाय तू.
हम्म.
मग मला आज तुम्हाला किती अक्कल आहे ते बघायचंय, तुम्ही किती शाळा शिकलात ते बघायचंय हो.
मग तुला नाहीच की अक्कल आणि बिंडोकच आहे की तू, आणि मी हुशार आहेच की.
त्यामुळेच आज मला तुमच्या अकलेचा अंदाजा घ्यायचा आहे, किती अक्कल आहे ती, किती हुशार तुम्ही ती, खरं शाळा शिकलात का खोटं खोटं मला सांगताय मी शाळा शिकलोय, तू नाही शाळा शिकली.
होय.
हम्म, ते बघायचंय मला.
हम्म.
हम्म, त्यामुळे म्हणलं काय करताय, काय काम आहे का तुम्हाला, का असं निवांत बसलाय?
निवांत आहे, निवांतच आहे मी, काय नाही टेन्शन मला.
निवांत आहे ना?
हां हां, निवांत आहे.
हां, म्हणजे मला चेक करायला जरा तुमची परिस्थिती डोक्याची.
असं आहे, कर ना मग.
हम्म, म्हणजे डोक्याचं टेम्परेचर किती हुशार आहे किती कमी आहे. माझं डोकं गरम झालं कसं म्हणतं माझं डोकं गरम झालंय, मग तसं हुशारपणाला बी असेल की काहीतरी.
हम्म. बरं बरं बरं.
म्हणून म्हणलं किती हुशार डोकं आहे बघू.
म्हणजे माझ्या बुद्धीची कुवत बघायची तुला असं म्हण ना.
हां, बुद्धीची कुवत बघायची, हुशारपणा किती अंगात ते बघायचं आहे.
हां.
का नुसतंच मोकार टॅलेंट टॅलेंट माझ्याकडे टॅलेंट असं टॅलेंट टॅलेंट करत हिंडत बसताय, फुकटचं टॅलेंट घेऊन हिंडताय काय?
असं आहे का? असं आहे का?
हां, नुसतं त्या फुकटच्या टॅलेंटवर शायनिंग खाताय काय, असं बघायचं आहे मला.
होय. अगं कधी तयार असतोय फाकड्या, कधी बी, एनी टाईम, ट्वेंटी फोर म्हणजे चोवीस तास म्हणलं तरी बी. कसला बी.
इंग्लिश बी येते का तुम्हाला तर?
हा मग, twenty five twenty four by seven.
हा, लय इंग्लिश येते.
हां मग.
दहाव्या गुत्ता इंग्लिशमध्ये. कसली फर्स्ट इंग्लिश आहे हो तुमची?
हाय जरा आता वयाच्या मानाने जरा कसं असतं म्हाताऱ्या माणसाचं.
हां, लय हुशार आहे अहो तुम्ही.
म्हाताऱ्या माणसाचं. हम्म.
असली फडफडा इंग्लिश बोलताय ना, नात खोच दहा ब्रेक घेताय.
हम्म. आहे ना. होय.
हां,
व्हायचंच आता वयाच्या मानाने. वय झालं आता.
मी गाडीला ब्रेक ऐकलाय, सायकलला ब्रेक ऐकलाय, मोठ्या मोठ्या गाड्यांना ब्रेक ऐकलाय, पण इंग्लिशला बी ब्रेक आज पहिल्यांदाच का आलाय.
हम्म. हम्म. असं आहे होय.
हम्म.
बरं बरं बरं, असू दे आता. घ्या म्हाताऱ्या माणसाचं काय म्हणून आता कसं असतं वयाच्या मानाने.
हम्म.
दात पिकलं, केस हालायला लागली.
हा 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 बरोबर आहे. दात पिकलं केस हालायला लागले तुमचे.
हां मग आता काय आता.
म्हाताऱ्या माणसांचे केस पिकतात, दात हालतात, पण तुमचं उलटच आहे, तुमचे दात पिकतात आणि केस हालतात.
हां. हां ना मग, वयाच्या मानाने तसंच होतं आता.
हम्म. हां,
बरं विचार, काय तुझं विचारायचं होतं ते विचार.
बरं ऐका ना, अं, पाचशे रुपयावर किती शून्य असते तो?
हां. पाचशे रुपयावर
हम्म?
इतका सोपा प्रश्न विचारल्यावर कसं काय व्हायचं? चांगला जरा खतरनाक असा जरा, म्हणजे मला नाही प्रश्नाचं उत्तर येईना असा तरी प्रश्न विचारायचा. विचारून विचारून काय पुळचाट झार प्रश्न विचारला असतो. पाचशे रुपयावर किती शून्य असतात? बारकं शेवडं पोरगं ते असतं का नाही, ती सुद्धा तुला प्रश्नाचं उत्तर सांगा.
हम्म. असं शंभर पासून जाणार माणूस ना.
हा ती हक पोरगं ती नसतं का असं असतो, असं बी शेंबडाचा, हे सगळे शेंबडाने इकडून मनगट भरलेलं असतं.
हम्म.
असं इकडं वडलं की इकडून विषय मनगट भरलेलं असते शेंबडानी, तसलं पोरगं सुद्धा उत्तर देईन ती पाचशेवर किती शून्य असतात ते.
हम्म. ती देईन, पण तुम्ही द्या का नाही ती बघू द्या मला.
हां हां मग ती देईन म्हणल्यावर मी तर शंभर टक्के देणार की, एवढा टॅलेंटेड हुशार पोरगा.
ती देईन. हम्म. हम्म, देईन ना. त्यामुळेच मी तुम्हाला विचारायला आले प्रश्न. विचारू का?
करमाळा युनिव्हर्सिटीमध्ये माझं हे झालेलं आहे, ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे.
अय्यो खरं काय?
मग वायसीएम कॉलेज करमाळा, कधी बी जाऊन चेक कर वायसीएमला करमाळ्याला,
बाई मला तर माहीतच नव्हतं. नाही नाही, मला तिथे जाऊन चेक करायची गरज नाही, मला इथंच चेक करायचंय.
तिथं चेक करायचं आहे.
हम्म. जरा सांगा पाचशे किती शून्य असते?
अगं दोन शून्य असतात पाचशेवर.
<laughs> किती टॅलेंट आहे तुमच्यात, कळालं मला.
हां हां
हो हो हो, लय टॅलेंट आहे तुमच्यात. असं कुठून कुठून टॅलेंट भरले आहो तुमच्यात.
मग मग येडे काय?
तुमचं नाव टॅलेंट ठेवते मी आजपासून.
हां मग मग टॅलेंटेडच आहे, ग्रॅज्युएशन झालेला पोरगा आहे वायसीएम करमाळामध्ये.
हा, लय टॅलेंट आहे तुमच्यात. पाचशे चार शून्य असते. शाळा शिकायची तर जरा नीटनाटके तर शिकायची ना, नुसती शाळेत जाऊन काय इकडे तिकडे पोरींकडे बघत बसायचं का काय?
चार शून्य. अगं आया
आई बापांना म्हणून मी शाळेत जातोय, मी शाळा शिकतोय. ढकल पास आहे वाटतं तुम्ही, बहुतेक ढकल पासच आहे, शंभर टक्के ढकल पास आहे तुम्ही.
कर अगं करोनात पास झालेला नाही मी, करोनाच्या आधी माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, कळलं का?
मग <laughs> बरोबर बरोबर आहे. पोरींकडे बघत बसला असता ना तुम्ही, त्यामुळे तुम्हाला काय नाही.
होय होय.
पाचशे किती शून्य आहेत ते? अहो पाचशेवर चार शून्य, चार शून्य.
कुठल्या शाळेत शिकली का तू?
मी वय मी कोणत्या बी शाळेत शिकू द्या, पण माझ्याकडे लय टॅलेंट आहे.
हा
पण तुम्ही ढकल पास नाही, मला शंभर टक्के कळ.
ढकल पास नाही मी. असं आमच्या टायमिंगला अशी नव्हती शाळा की वीस मार्काचा तोंडी परीक्षा आणि ही. आमच्या टायमिंगला रिअल टॅलेंटेडमध्ये पेपर असायचं, अजिबात इकडे तिकडे कॉपी करू देत नव्हती, माहिती आहे का?
बरोबर आहे बरोबर आहे.
म्हणून इतका हुशार आहे मी.
तुम्ही शाळेत हुशार असता, पण तुम्ही पाचशेची नोटच कधी बघितली नसत.
हां किती शून्य आहे दहावर तू तरी?
नाही नाही, पाचशेची नोटच तुम्ही बघितली नाही कधी.
होय.
हां, हे दिसतंय का?
हां
इथं दोन शून्य आहेत का?
हां
आणि इथं दोन शून्य आहेत का?
आहे ते की.
मग किती झाले? मोजा येते का नाही काय माहिती बाई, गणित भीते का नाही काय माहिती तर.
अरे वा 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 वा.
<laughs>
हे महानगरपालिकेत शाळेत शिकली का नाही तू?
हां
त्याचा परिणाम आहे बघ ही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, थेरगाव पुणे तेहतीस आहे ना?
हो.
हे महानगरपालिकेच्या शाळेत शिकल्यामुळेच हे असं झालंय बघ. पाचशेवर चार शून्य आल्यात, आहे का नाही?
हा, तुम्ही पाचशेची नोटच कधी बघितली नसेल आयुष्यात.
खरंय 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 तुझं.
माझ्याकडे रोज पाचशेच्या नोट असतात, तुम्ही कधी पाचशेची नोटच बघितली नाही तर.
हा शाबास. हा होय होय, हारलो बाबा.
हारलात का नाही?
अहो पप्पा, हिचं काय ऐकता? ही आधीच लय शहाणी आहे आणि लय हुशार बी आहे.
हां होय ना?
तुम्ही तर काय ऐकता? जाऊन बसा बाहेर, जावा.
खरंय खरंय स्वाम्या, तुझंच खरंय. हे लयच हुशार आहे, अति हुशार आहे बाबा. पाचशेवर चार शून्य आहे तर इतकीच हुशार आहे ती. मी आपलं बाहेर जाऊन बसतो.
हिच्या नका नादी लागू, जावा जावा बाहेर जाऊन बसा.
खरंय खरं खरंय तुझं, मी आपलं बाहेर जाऊन बसतो बाबा.
हम्म.
खरंय बाई, तू आणि तुझा पप्पा लय हुशार आहे, मी चाडाणी ना. जाऊ दे आता, देवपूजा करत बसते. आज मंगळवार आहे, तर देवपूजा करायची मला. चल बाई, आज मंगळवार आहे, पूजेसाठी पेढे आणल्यात, पूजाच करून घेते. हा पेढं कुठे गेलं बाई इथलं? बया सकाळ सकाळ जाऊन पेढं घेऊन आले. म्हणलं आज मंगळवार आहे, देवपूजा करावं, पेढं ठेवा. तर पेढं कोणी खाल्लं बाई ह्यातलं? स्वाम्यानेच खाल्लं असं. स्वाम्याच लय पेढे आवडतात. स्वाम्या, ए स्वाम्या इकडे ये.
आले. काय ग मम्मी?
मलाच विचारते वय काय ग मम्मी, मी फ्रीज मध्ये पेढे ठेवलेले, आज देवपूजा करायची आणि पेढे ठेवायचे म्हणले देवाला, म्हणून मी पेढे आणून ठेवले फ्रीज मध्ये. कुठे गेलेत पेढे?
मी नाही खाल्ले.
तूच खाल्ले असून तुलाच पेढे आवडतात, घरात कोणाला आवडत नाही पण तुलाच आवडतात. तूच खाल्ले असून श्राव्याला घेऊन सोबत खाल्ले असशील.
नाही खाल्लं मी.
मग कोणी खायचंय? कोणाला आवडतच नाही पेढे घरात.
नाही नाही मी नाही खाल्लं.
श्राव तू खाल्लेत का पेढे?
नाही.
मग तूच खाल्लेत पेढे.
मी बी नाही पेढा खाल्लं.
श्राव गोड खातच नाही ग, श्रावला आवडतच नाही गोड. तू आणि तूच पेढं खाल्ले, दुसरं कोणीच खाल्लं नाही.
मी नाही पेढा खाल्लं.
मग कोणी खाल्ले?
मी पेढा खाल्लं नाही, मला माहिती नाही तू पेढा आणलेला तर.
तुला माहित नाही पेढं कुठं गेलं. मग कुठं गेले असेल बाया पेढं? तर शंभर टक्के तूच खाल्ल्यात.
नाही नाही मम्मी, मी तुला एक एक सांगू का?
हा
अगं पप्पाने खाल्लं असते ना.
पप्पा नाही?
हा
नाही नाही, पप्पा नाही पेढं खात.
अगं पप्पानेच खाल्लं तर.
खरं पप्पाने पेढं खाल्लेत का?
हा पप्पाला माहित होतं पेढा आहे तर म्हणून फ्रीज मध्ये. मला नाही माहिती फ्रीज मध्ये पेढा आहेत ती.
जा ग पप्पाला घेऊन ये, जा लवकर घेऊन ये. त्या पप्पाकडे बघतेच आता.
आलेच
कुशाल पेढं मी आणून ठेवलं आणि स्वतःला घेऊन या म्हणलं तर नाही नाही आणले.
पप्पा.
काय ग?
अहो तुम्हाला माहिती आहे का मला पेढे लय आवडतात का नाही?
काय आवडतेत की मला आहे की माहिती.
अहो सकाळी मम्मीने देवाला पेढा आणलेलं आणि ते मला माहितीच नाही देवाला आणलेत म्हणून.
बर हां,
मी खाऊन टाकलं ते सगळं पेढं, मला लय आवडतात म्हणून.
ते फ्रीजमध्ये ठेवलेलं तो खाल्लं होय?
हा सगळं खाऊन टाकलं मग.
श्रावणी तो मिळून खाल्लं ना, का एकटीनेच खाल्लं?
हा नाही मी एकटीनेच खाल्लं.
हां,
मम्मी तुम्ही म्हणा की मी पेढं खाल्लं म्हणून माझ्यावर आ तुम्ही घ्या की प्लीज आहो, मग नाही तर मम्मी लय मारेल मला.
म्हणजे तू पेढं खाल्लेला आळ मी घेऊ?
घ्या की आहो आज आजच्या दिवस.
अगं बया, तुला माहिती आहे का मम्मी कसली आहे ती? हां, मागच्या वेळेस बघितलं ना, तो मला केसाला धरू धरू हाणलंय, म्हणून मी आता केस कापून आलोय तेवढ्यासाठी. तिच्या हातात केस येऊ नाहीत म्हणून. हो काय का
हा पण मी मला माहितीच नव्हतं देवाला पेढं आणलेलं म्हणून.
तिला केसाला धरू धरू हाणते बाबा.
घ्या की आहो तेवढा.
ए बाबा, तुझं तुझं बघ बाबा तू, नाही तर ती माझं केस धरू धरू हाणन. अजिबात नाही, तुझं तुझं बघ बाया काय असन ती. तुला कोणी सांगितलं?
मला माहितीच नाही देवाला आणलेलं ती पेढं.
हम्म
म्हणा की तिला मी खाल्ल्यात म्हणून पेढं, स्वाम्यांनी नाही खाल्ला. म्हणा की आजच्या दिवस घ्या की माझा आळ एवढं तुमच्यावर.
हो स्वाम्या, तिला हानती अगं पार केसाला धरू धरू. मागच्या वेळेस माझे असे केस सल्ल्यात का नाही म्हणती.
लय चाललेत केस बघ, काय सांगायचंय तुला. त्याच्यामुळं मला लय भीती वाटते इकडे. आधीच ते कायदाशीर अशी दिसती की जणू काय राक्षस उभा राहिलाय समोर.
नाही घ्या की अहो, घ्या ना एवढा माझा तुमच्यावर आजच्या दिवस, घ्या की अहो, तुम्हाला मी विनंती करते की.
बरं चल बाय आता,
हा चला चला चला
भगवान रक्षा करे हमारी. चल
चला
चल बाबा आता, तुझ्यामुळं हानती का कशी काय मला काय कळणार.
चला.
मागच्या वेळेस तो बघितलं होतं ना की मी अशी बादली घातली होती तेवढ्यासाठी, आणि परत टोपी घातली होती तिला हानती केसाला धरून म्हणून, आणि केस कमी केले.
हा
येतात का तुझ्या हातात बघ बरं?
नाही येत.
नाहीत नाहीत. मग आता बी तिच्या हातात येत नसतात जरी हाणले तरी.
हा बरी काम केलं तुम्ही.
चल
चला
काय करते पण ती?
बसली. चला.
बघतेच आता कोणी पेढे खाल्लेत. हे स्वामीनीच पेढे खाल्ले असणार आहे, पण मकर तिच्या पप्पाचं नाव सांगायला लागले. तिच्या पप्पाचं पेढ आवडत बी नाहीत.
चल गडे स्वामी, मला लय भीती वाटते अगं, आता काय करू ग? चल
येऊ तिथं आता दाखवतो छान.
मला बी लय भीती वाटते.
बाबू. ए हा, काय ग, कशाला बोलावलंय मला?
आज मंगळवार आहे, पूजेसाठी मी पेढ आणून फ्रीज मध्ये ठेवलेलं.
हा. हा,
कोणी खाल्लं?
कुठं होतं?
फ्रीज मध्ये पेढ ठेवलेली मी पूजेसाठी, कोणी खाल्लं?
फ्रीज मध्ये कुठं पेढ ठेवत असतात का? बाहेर ठेवायचं असतं ना.
कुठं का ठेवा ना, तुम्हाला काय त्रास आहे?
अगं पण बाहेर ठेव.
खाल्लेत का नाही ते विचारले, तेच सांगा उत्तर.
फ्रीज फ्रीज मध्ये होता?
काय
फ्रीज मध्ये पेढा होता काय?
कोणी खाल्लं पेढ? पेढ कोणी खाल्लं फ्रीज मध्ये आणून ठेवलेली मी? तुम्हाला बोलते मी, ऐकायला येत नाही वे?
मीच खाल्लं.
तुम्हीच खाल्ल्यात वय?
हा.
मी म्हणलेलं ना पप्पानेच पेढ खाल्ल्यात, माझ्या खोटा घेती बघितलं ना, पप्पानेच पेढ खाल्ल्यात. आता मार पप्पाला, मार.
का का पेढ खाल्लं तुम्ही? का पेढ खाल्लं? हा काल घेऊन या म्हणलं बाजारात ना पेढा, गेलतात का आणायला?
अयो
आणाय गेलत का? गेलतात का आणायला? गेलतात का आणायला? गेलतात का आणायला?
अयो अयो
आणाय गेलतात का पेढ? सांगितलेलं ना काल बाजारात ना पेढ घेऊन यावं, मला पूजेसाठी पेढ लागतात. नाही नाही आणलं, तवा कटाळा केला आणि खाताने आयतं पेढ घेऊन फ्रीज मधनं खाताने जरा काय वाटलं नाही वे तुम्हाला?
अयो अयो
हा इकडं बघायचं इकडं, असे ले केस कापून घेऊन ये वाटत ना, तर आले का नाही हातात माझ्या केस?
अयो अयो.
आले का नाही? म्हणून चुका करायचं नाही. कशाला हाणून केसात धरून मी? आणि पेढ खाण्याबद्दल काय नाही, खायचे होते खायचे होते तर मला विचारून खायचे ना. एखादा पेढ ठेवायचा की, साधं त्याचा बॉक्स सुद्धा ठेवला नाही फ्रीज मध्ये, तुम्ही सगळं घेऊन गेलात. अर्धा किलो पेढे एकट्याने खाल्ले.
हा, अर्धा किलो पेढे होते, एक सुद्धा पेढा ठेवला नाही का? बॉक्स सुद्धा ठेवला नाही. आणि काय झालं एवढं घाबर एवढं घाबरता ना मग पेढं खायचं कशाला? इतकी भीती वाटते ना जीवाची, मार खाई बाबा आपण आता हिले मारण आपल्याला, वाटतं का जीवाला जरा तरी? वाटत असतं पेढं खाल्लंच नसतं ना. तिच्याकडे बघू नका, म्हणजे तिने बरोबर नाव सांगितलं मग तिच्याकडे रागाने बघता वय. तू नको का टेन्शन घेऊ काय, मी आहे. अजिबात बघायचं ना रागाने तिच्याकडे, कळ ना?
नाही.
उगाच लेकरा माझा आळ घेतला बाया मी, भलताच चोर कोणीतरी माझ्या लेकरा आळ घेतला मी. अर्धा किलो पेळाचा फकसा पाडला. उठायचं ना आता, काय बघता माझ्याकडे? बघू नका तिच्याकडे अजिबात, बघू नका म्हणलेलं कळा नाही बे, पुढे जाऊन निघा. लेकरा माझ्या लेकरावर मी आळ घेतला. Sorry Somu.
Sorry mamma, it's okay.
माझ्या डोक्यात आलं नाही बाय, म्हणलं अर्धा किलो पेढं कसे खाईन पोरगी. तुझ्या बापाने कशाला अर्धा किलो पेढं खाल्ले आहे का नाही ग?
It's okay mamma.
बया हा लय हुशार आहे बाया माझं, खोटं कवाच बोलत नाही पिलू माझं, कवाच खोटं बोलत नाही. मी उघड लेकरा माझ्या आळ घेतला, माझं सोमू कधीच खोटं बोलत नाही बाई.